करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
दहावीच्या निकालात मुलींनीच मारली बाजी, यंदाही kolhapur विभाग दुसऱ्या क्रमांकावर. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्चमध्ये घेण्यात आलेल्या दहावी परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला. यंदा राज्याचा दहावीचा निकाल 94.10% इतका लागला. बारावी प्रमाणे दहावीच्या निकालातही मुलींनीच बाजी मारली असून दरवर्षीप्रमाणे यंदाही कोकणचा निकाल सर्वाधिक लागला आहे. kolhapur विभागाने 96.87% निकालासह राज्यात दुसरा क्रमांक पटकावला आहे, तर कोकण विभागाने सर्वाधिक 98.82% निकालासह प्रथम क्रमांक मिळवला असल्याची माहिती मंडळाचे kolhapur विभागीय सचिव सुभाष चौगले यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी kolhapur विभागीय सचिव सुभाष चौगले म्हणाले,
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळ kolhapur यांच्यामार्फत आज 1 वाजता ऑनलाईन पद्धतीनं दहावीचा निकाल जाहीर होत आहे. या निकालावरती नजर टाकली तर kolhapur विभागामधून यावर्षी 1,25,380 विद्यार्थी हे उत्तीर्ण झालेले आहेत आणि ह्याचं शेकडा प्रमाण आहे ते 96.87% आहे. यावर्षीचं वैशिष्ट्य असं म्हणता येईल की महाराष्ट्रामध्ये हा निकाल आहे kolhapur विभागाचा हा 2 नंबरचा आहे आणि गेली 10 वर्ष सातत्यानं आम्ही दुसऱ्या क्रमांकावरती आहोत आणि यावर्षीसुद्धा हा महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा निकाल यावर्षीसुद्धा लागलेला आहे. त्याचबरोबर मुलं आणि मुली यांचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण पाहिलं तर यावर्षीसुद्धा मुलांचं उत्तीर्णाचं प्रमाण आणि मुलींचं उत्तीर्णाचं प्रमाण याच्यामध्ये फरक आहे तो 2.45%. मुली 2.45% जास्त उत्तीर्ण झालेली आहेत. यावर्षी गैरमार्ग प्रकरणांची संख्यासुद्धा कमी झालेली आहे, कारण आम्ही प्रभावीपणे कॉपीमुक्त अभियान राबवलेलं होतं, त्यामुळं गैरमार्गांची संख्यासुद्धा कमी झालेली आहे. म्हणजेच परीक्षेच्या दरम्यानचे गैरमार्ग आहेत ते जवळपास 0 आहेत. यावर्षी निकाल प्रथमतःच डिजिलॉकरच्या माध्यमामधून विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिला जाणार आहे. त्याचबरोबर प्रत्यक्ष गुणपत्रक हे थोड्या दिवसांमध्ये आम्ही शाळांमधून विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे. तर हा निकाल अतिशय चांगल्या पद्धतीनं लावण्यासाठी आमच्या शिक्षण विभागामधील सर्व यंत्रणेचा सहभाग आहे. त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकारी यांच्या अंडर जी दक्षता समिती आहे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केल्यामुळं यावर्षी परीक्षा ही कॉपीमुक्त अभियान यशस्वीपणे पार पाडता आलेलं आहे. याचबरोबर आमचे सर्व जे वरिष्ठ आहेत, ज्याच्यामध्ये आदरणीय मंत्री महोदय आहेत, राज्य मंडळाचे अध्यक्ष आहेत, आदरणीय आयुक्त महोदय आहेत, या सगळ्यांचं सहकार्य चांगलं लाभल्यामुळं आम्हाला यावर्षी ह्या परीक्षा ह्या चांगल्या पद्धतीनं कॉपीमुक्त आणि गैरमार्गमुक्त वातावरणामध्ये घेता आल्या.
2015 पासून राज्यात kolhapur विभाग दुसऱ्या क्रमांकावर आहे. फक्त 2021ला चौथ्या क्रमांकावर होता, पण बाकी 9 वर्ष दुसऱ्या क्रमांकावर आहे. या वर्षीपासून दहावी व बारावी विद्यार्थ्यांना डीजे लवकर सुविधा उपलब्ध करून दिली असल्याची माहिती विभागीय सचिव सुभाष चौगले यांनी दिली. या पत्रकार परिषदेला सहसचिव बसवेश्वर किल्लेदार, सहाय्यक सचिव सुभाष दुधगावकर, दहावी शाखाधिकारी जालिंदर गोंधळे, HK Shinde, Ranjit Desai, Sunil Nalawade आदी उपस्थित होते.
MAZA MAHARASHTRA NEWS kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.